जय आदिवासी मित्रांनो, मा Babu Madhe माझ्या आदिवासी बाबू चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज मग आलो आहे कर्टुली गावसाय रानामध्ये. तर इथे एक येल आहे, बघू त्याला कवडी मिळता. हे बघा, हे साबरीव आहे, हे बघा, हे साबरीव आहे. तर मग आता तुम्हाला दाखवतो. तर बघू आज कवडी कर्टुली मिळता. आणि जर माझ्या चॅनलवर नवीन आहे तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. तर चला मग व्हिडिओ कंटिन्यू बघा. हे बघा मित्रांनो, हे साबरीव हा करटुल्याचा येल आहे. हे बघा, इथे एक कर्टुला आहे. हे बघा इथं खाली आहे. हा, आणि इकडं पुढं एक खान दोन बघू, ते तिकडे एक दोन दिसता बरं का, तिकडे एक दोन दिसता. आपल्या आधी कोणातरी हा येल वाहून धरलेला आहे, हे काय तोडलेला आहे, वाळून गेलाय. तर बघू आपल्याला जेवढी मिळतील तेवढी घ्या आणि निघू पुढं. हे घ्या तोडून. हे बघ, हे बाजून जराशी कीड लागलेली आहे, पण काय हरकत नाही, घेणार आहे आपण त्याला. आणि हे इकडं हे काय इकडून कोणातरी तोडलेले आहे इकडून कर्टुली, पण नीट नाही तोडली, त्यानं येलही तोडून टाकला. याला येल गेला वाळून. इकडे हे काय नाही, येल नाही अजून. हा बारीक आहे. अरे होता की बारीक काच आहे इकडं, पायाखाली मस्त चांगलं आहे ना. ह्या कोणातरी मागं तोडलेलं आहे, त्याच्याकडून ह्या पडलेला आहे, कारण येल त्याचा दांडा सुकलेला आहे. आणि हे बघा इथं एक दोन, हा इथं एक आहे, इथं एक दोन, हे घ्या काढू. हे इकडं पुढं हे साबराव एक येल आहे, याला एक दोन दिसता बरं का. हे इकडे काय, हे इथं एक दोन बारीक आहे. इकडं काय इथं आधी तोडलेली काही दिसता नाही कोणा, तर घ्या तोडून ह्या आणि अजून निघू पुढं.
इथे एक येल आहे बरं का, याले काही दिसत दिसत एक हे इथं दिसत आहे. हा हे इथं बारीक बारीक हा फार पिकायला लागल्या, काही पिकल्या का. हे इकडे ह्या काय ह्या लयच बारीक आहे. तर मित्रांनो ह्या दोन तोडून घ्या इथली, ह्या अजून गेलाय गळून, ह्या ह्या पिवळा ह्या जरा कीड लागलेल्या ह्या गेलाय गळून. हे आहे जरा त्यालाही जरा कीड लागलेली दिसत आहे, पण त्या घ्याव तोडून. आणि हे इकडे एक काय पिवळा आणि निघू पुढं. तर मित्रांनो आता कसा गवात बराचसा वाढलाय, याला गुडघ्यापर्यंत गवात वाढलाय. तर हिंडताना जराशी नीट हिंडत जा, या हातात अशी काडी बिडी ठेवी जा, दांडका बिंडका, जेणेकरून ते याल जर तुम्ही कावा करटुल्यावर गेलं तर, किंवा कालही रानात हिंडताना बुवा काठी हातात असली म्हणजे मग हे असं जरा वाहून धरून मग या कर्टुली अशी तोडत जा, कारण कसं आहे इचू काट्याचा हे इकडं हे पिकलेला हे घ्या आणि ह्या एक घ्या मला वाटत. तर चला पुढं मा काय केलाय, गंबुटा घातल्या मठांनी गंबुटा इथपर्यंत पॅन्डीमुळे दिसत नाही तुम्हाला, म्हणजे जरा गाचपणातून हिंडताना काही आपल्याला टेन्शन नाही. आणि एक काडी हातात नेहमी असते आपल्या. तर तुम्ही पण असं जर कुठं रानात हिंडता होई तर जराशी व्यवस्थित हिंडत जा, काळजी घ्या. इथे आहे बरं का येल, पण याल नाही काही. हा हे इथे एक दिसत बरं का याला, आणि कर्टुली दिसता ह्या बारीक बारीक हा इकडून हे इथे एक दोन दिसता मठाने कुठं गेले. हा हे इथं हे इकडून एक दोन हा ते तिकडे एक पार पिकून गेलाय. कारण ती या या घ्या तोडून. हे इकडून बघा ह्या कीड लागून लगेच पिकूनही गेल्या.
याला केवढी भारी दिसता कर्टुली. मित्रांनो, आमच्या इकडे तर याला कर्टुलीच म्हणता, तुमच्या इकडे काय म्हणता कमेंट करून सांगा. आणि ही खाता का नाही भाजी तेही सांगा. आपण आज भाजी करून दाखवणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा कशी करायची काय. हे थोडं थोडं कीड लागलेलं आहे, पण त्या काय नाही कापून टाकता येईल तिथं तेवढा भाग. आणि अजून हे लईच बारीक आहे हे कळचा. परत 8-1 दिवसांना चक्कर हाणू आपण इकडं. अरे ते तिकडे एक चांगला पिकून गेलाय की तिकडे दिसत आहे ना, पण त्या अडचणात आहे तरी बघतो बरं मग. मित्रांनो, एक म्हणता म्हणता 3 गवसले बरं का, किडीच्या जराशी, पण तरी आपण घ्याव आणि घरी गेल्यावर नीट त्या व्यवस्थित कापून मग घेणार आहे. तर 5-6 मिळाली इथं. तर चला आता निघू पुढं. हा येल, हा खुरबुटीचाच येल आहे बरं का, तरी पण आहे ना बघतो बरं. कुठं गेलाय इकडे. आणि हे इकडे हे काय गणित जात यांना. मित्रांनो बघा, खुरबुटीचा येल तर तुटला बरं का, खुरबुटी मात्र चांगली. ही खुरबुटी तुम्ही खाता का नाही ते मला कमेंट करून सांगा. ह्या आपला बटाट्यासारखा राहतं जराशी बारीक बघा. ह्या तर तुम्ही खाता का नाही ह्या कमेंट करून सांगा. आमच्या इकडे तर याला खुरबुटीच सांगता, तुमच्या इकडे काय सांगता काय नाही. हे बघा त्याचा हा येल आहे, हे इकडे एक आहे. आता हे किल्ला आहे मग खाणार आहे, तिथे एखादी मिळेल. आणि निघू पुढं.
मित्रांनो, हे साबरी व आहे बरं का कर्टुल्यातलं हे. हे इकडं एक पार पिकून गेलाय आणि हे इकडे एक खाली आहे, जरा बरं आहे यार. हे इथं आहे. ह्या चांगलं आहे. ह्या घ्या तोडून. किती मस्त आहे. अशी लागता कर्टुली, अशी टपुरी. अरे अजून अजून नाही दिसता बरं का. या इकडून ह्या बारीकच कवळी, काय हरकत नाही. एक मिळाला ना, चांगला मिळाला. इथे आहे बरं का. इथं पण याला नसेल काय, याला नाही काही. हे इकडं साबरी आपण गेल्या वर्षी नेलेली साबरी होता कुणी का. हे इकडं हे साबरी एक याला आहे. हे असा जराशी गाडीना पुढं रस्ता नीट करत चालला तर काही टेन्शन नाही. यार हे इथं हे साबरी व्हायचे, तिकडे एक पिकलंय त्या. अरे दोन तीन पिकल्या, दोन तीन काय बरीच पिकल्या. आपल्याला उशीर झाला दोन्ही हे वर्षी यायला बरं का जरा. इकडं इकडं आहे पण ते आलं नाही काय. मित्रांनो, हे वर्षी यायला आपल्याला करटुल्या यायला जरा उशीरच झालाय बरं का. यारा आतून सगळी गेल्या पिकून. हे इकडून दिसत आहे ना तुम्हाला, दिसत होय ना. काही काही तर फार सडून गेली. हे कोणा तरी वडलेलं आहे आपल्या आधी. हे काय इथं हा याला तोडलेलं आहे आपल्या आधी कोणतरी हिंडला इथं नाही. जाऊ द्या, हिंडू द्या, काय नाही. त्या आतली जराशी मग बघतो बरं, लागली लागली हाताला तर. पर ह्या काय साबरा तोडून कोयता आणलेला जणू गाड्याना, साबरा तोडून गाड्याना कर्टुली वडल्या. त्याच्यानंतर तो काय गडी आलाच नसल, त्याच्यामुळे त्या बाकीची गेल्या पिकून. हे इकडून इकडून नाही काय बरं का.
मित्रांनो, ह्या आवडीच काढता आली बरं का, त्या बाकीची काही काढता येईना, बरीच आतमध्ये आहे साबरात, त्याच्यामुळं म्हणलं आता जाऊ दे मरू दे, निघू आता पुढं, कारण त्या काढीत बसला तर लय टाइमपास होईल. तर चला मित्रांनो, एक दोन चांगली हिरवी आहे बरं का, पण मरू दे आता नाही काढीत, एवढी 4-5 मिळाली बास झाली. मित्रांनो, ह्या बघा, ह्या आवडी कर्टुली आज आपल्याला मिळाल्या. त्याच्यात म्हणजे काही किडीच्या त्या आपण कापताना व्यवस्थित कापून घ्या, आणि काही काही ह्या 2-3 तर पिकलेले दिसतात. तर जाऊ द्या, काय हरकत नाही, आपल्याला भाजीपुरती तर कर्टुली भेटल्या. आणि आता आपण त्या कापून घेणार आहे. आणि कापून झाला का नंतर मग आपण बनवणार आहे याची भाजी. तर व्हिडिओ कंटिन्यू बघा. मित्रांनो, त्या आपण जरा धुवून घ्यावं, कारण बराचसा कचरा आहे त्यांना. या बघा, कचरा 2-3 वेळा धुवून घ्यावं चांगली, आणि नंतर मग कापून घ्या. तर आता आपण कापून घेऊया त्या. या इथं बघा जरा किडीचा दिसत आहे, इथं किडीचा आहे, हा भाग आपण काढून टाकू. आणि इकडून मस्त चांगलं आहे. आता हे जरा इथं किडलेलं वाटत थोडासा, ते थोडासा कट करू आपण. तर मित्रांनो, ह्या अशी सगळी आपण कर्टुली आता कापून घेणार आहे. आणि मग कापून झाली का मग आपण त्याला देणार फोडणी.
बारीक बारीक कापायची, जरा बघून कापायला लागतील, कारण बरेच यांना कीड आहे. जरा इथं दिसत आहे कीड, इकडून दिसत. तुमच्या इकडे करता का नाही ही करटुल्याची भाजी किंवा खाता का नाही ते कमेंट करून सांगा. तर चला सगळी आता कर्टुली आपण अशी कापून घेऊ आधी. मित्रांनो इकडे बघा कर्टुली झाल्या कापून, ह्या अशी कापल्या. आणि इकडं कांदा एक घेतलाय उभा असा कापून, आणि इकडे हे मसाला, आणि आता द्यायचे फोडणी. तर आता फोडणी द्या आणि फोडणी झाली का मग बसू जेवाय आपण.
मित्रांनो, बघा, फोडणी दिली आपण आणि एक तांब्या पाणी वाटलंय आणि आता एक 15-20 मिनिटं चांगलं शिजवून घ्यावं आणि मग भाजी झाली का मग बसू जेवाय. तर मित्रांनो, आपली करटुल्याची भाजी झाली बरं का आणि बायकोना ताटे वाढून आणलंय. तर आता मा बसलोय जेवाय, तर जेवाय या. आणि कशी झाली भाजी त्या सांगत तुम्हाला, खाऊन दाखवतो. मस्त झाले. तर करटुल्याची भाजी खायला या आमच्याकडून आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि माझ्या चॅनलवर नवीन आहे तर चॅनल सबस्क्राईब करा. जय आदिवासी मित्रांनो, जय जोहार. या जेवाय.